विनायक मेटे महाराष्ट्राच्या राजकारणातलं एक असं व्यक्तिमत्व आहे ज्यांनी आपलं उभं आयुष्य मराठा आरक्षणासाठी व मराठा समाजासाठी वाहिलं. त्यांनी आतापर्यंत अनेक मराठा समाजाला आरक्षण मिळावून अनेक आंदोलने केले, मोर्चे केले. पण त्याच विनायक मेटेंचा उद्या स्मृती दिवस आहे. आपल्यासोबत त्यांच्या पत्नी ज्योती मेटे आहेत. आपण ज्योती मेटेंना विचारू की भविष्यातलं विनायक मेटे यांच्या निधनानंतर ते पक्ष कसा सांभाळतायत, कार्यकर्ते कसा सांभाळतायत, अनेक बीडच्या राजकारणाबद्दल असेल असे अनेक प्रश्न आपण आज त्यांना विचारणार आहोत. ताई, काय सांगाल, मेटे साहेब गेल्यानंतर त्यांचे जी कार्यकर्त्यांची जी फळे आहे ते तुम्ही कशा रीतीने सांभाळतात?
मुळात मेटे साहेबांच्या अपघाती आणि दुर्दैवी निधनानंतर ह्या कार्यकर्त्यांकडनं मला सुचवण्यात आलं नव्हे, आग्रहाची मागणी करण्यात आली की मी पुढे येऊन ही शिवसंग्रामची धुरा सांभाळली पाहिजे, कारण मी शासकीय सेवेमध्ये होते आणि यापूर्वी कुठेही राजकारणाशी अगर समाजकारणाशी संबंधित नव्हते. परंतु साहेबांच्या जाण्यानंतर या सगळ्यांचा एक समान सूर होता की मी पुढे येऊन हे सांभाळावं. आणि मुख्य म्हणजे साहेबांनी आजपर्यंत विस्थापितांचं नेतृत्व केलेलं आहे. विस्थापितांना साहेबांनी समाजकारणात किंवा राजकारणामध्ये संधी दिलेली आहे. बीडच्या राजकारणामध्ये सुद्धा साहेबांमुळे विस्थापित जिल्हा परिषद, पंचायत समित्यांपर्यंत जाऊ शकले, हे अवघ्या महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. त्यामुळे अशा वेळी या विस्थापितांचं नेतृत्व करण्यासाठी कुणीतरी पुढे यायला हवंय आणि साहेबांच्या पश्चात साहेबांची ही स्वप्न पूर्ण करण्यासाठी जे शिवसंग्रामची निर्मिती केली होती त्या शिवसंग्रामला घेऊन पुढे जाणं ते योग्य वाटलं.
पण हे संघटन तुम्ही सांभाळत असताना काही लोक तुम्हाला या संघटनेतून बाहेर गेली, काही तुमच्या परिवारातले पण असे काही सदस्य होते जे ज्यांनी वेगळी संघटन स्थापन केलं, ह्या गोष्टीकडे तुम्ही कसं बघता?
एक लक्षात घेतलं पाहिजे की
म्हणजे त्यांची इतकी नाराजी काय होती की जेणेकरून ते सोडून गेले?
नाही, ते त्यांची काय नाराजी होती हे जे सोडून गेले ते चांगल्या प्रकारे सांगू शकतील. आजपर्यंत आम्हाला असं वाटत नाही की संघटनेमध्ये काही विसंवादाचा सूर आहे, कारण जे सोडून गेले ज्यांचा आपण उल्लेख केला ते आज या समाजकारणामध्ये म्हणा किंवा राजकारणामध्ये म्हणा या महाराष्ट्राच्या पटलावर कुठे आहेत हे त्यांनीही सांगावं. निदान शिवसंग्राम आज मितीस तरी एखादा छोटा मोठा विषय असेल जिथे समाजाशी संबंधित विषय येतो किंवा शेतकरी शेतमजुरांसंबंधी विषय येतो, ते सगळे विषय उचलून शिवसंग्राम आज कार्यरत आहे. आपण ज्यांचा उल्लेख केला सोडून गेले ते आज कुठे आहेत, कोणते विषय उचलले त्यांनी, कोणत्या विषयावरती भूमिका मांडलेली आहे, त्यांचं योगदान कशामध्ये राहिलेलं आहे हे त्यांनी देखील स्पष्ट केलं पाहिजे. आणि अशा गोष्टी म्हणजे सोडून जाणे ही एक क्षणिक बातमी होते, परंतु त्याचं बातमी मूल्य बाजूला ठेवून जर आपण बघितलं तर समाजाप्रती त्यांचं योगदान काय आहे हे आपण तपासून पाहण्याची वेळ आलेली आहे. त्यामुळे अशा गोष्टी ह्या घडत असतात. मेटे साहेब होते तेव्हाही ह्या गोष्टी घडायच्या आणि मेटे साहेब गेल्यानंतर तर हे स्वाभाविक होतं. आणि मी तर म्हणेन की ज्यांचा स्वतःच्या कुवतीवरती विश्वास नव्हता त्यांनीच हे केलेलं आहे.
हे सगळं संघटन सांभाळत असताना किंवा हे कार्यकर्त्यांची जी काय फळी आहे किंवा जे काही तुमचे सामाजिक कार्य असतील, हे सगळं करत असताना एक महिला म्हणून काय अडचणी येतात?
नाही, सुरुवातीपासूनच मी महिला म्हणून अडचणी येतात याच्यावरती विश्वास ठेवत नाही. म्हणजे जेंडर डिस्क्रिमिनेशनच मुळात मला मान्य नाही. कारण याचा तपशील असा आहे की जवळपास 30 वर्ष मी एक उच्चपदस्थ शासकीय अधिकारी म्हणून मी काम केलेलं आहे. त्यामुळे ते काम करत असताना मला कुठेही माझ्या महिला असण्याचं म्हणजे ते कारण आडवं आलेलं नाही. उलट मी तर म्हणेन की, आणि हे माझ्या डिपार्टमेंटचे अधिकारी पण मान्य करतील की त्यांच्या बरोबरीनेच नव्हे तर त्यांच्यापेक्षा एक पाऊल पुढेच माझं नेहमी असायचं. त्यामुळे ही संघटना चालवत असताना देखील मला माझं महिला असणं कुठेही आडवं येत नाहीये.
बीडच्या राजकारणाबद्दल बोलूया, कारण गेले वर्षभर झालं जास्त करून ज्यावेळेस एका सरपंचाची हत्या झाली त्यानंतर बीडचं राजकारण एकदम बदलत गेले. त्या राजकारणाकडे तुम्ही कसं बघता?
मुळात आपण ज्या सरपंचांच्या हत्येचा उल्लेख केला त्या सरपंचांच्या हत्येमध्ये सुद्धा सुरुवातीपासून माझी म्हणजे तिथे पोहोचणारी मी होते. मला असं वाटतं की दुसऱ्या दिवशी काहीतरी मी त्यांच्या घरी पोहोचले होते आणि त्याही दिवशी मी सगळ्यांसमक्ष ती मागणी केलेली होती की या हत्येची निपक्ष चौकशी व्हायला हवी. म्हणजे त्या कुटुंबाचा एक कर्ता पुरुष गेलेला आहे, त्याची कोणती निगरून हत्या केलेली आहे, त्याच्या चौकशीच्या अनुषंगाने ही सगळं जायला पाहिजे होतं. म्हणून याच्यामध्ये राजकारण किंवा स्वतःचे काही वैयक्तिक मोटोज आणणं ते कुठेही समर्थनीय नाही. त्यामुळे मी स्वतः या बाबतीमध्ये असं बघते की त्या सरपंचांच्या हत्येचं ज्यांना कुणाला भांडवल करायचं होतं त्यांनी ते केलेलं असू शकतं, केलेलं असेलच असंही मी म्हणणार नाही, परंतु जे काय घडलं ते अवघ्या महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. पण एक निश्चितच की बीडमधली जी नकारात्मकता आहे ती त्यानंतर सातत्याने चर्चेला येऊ लागलेली आहे. मग ही फक्त महाराष्ट्रातल्या बीडमध्येच नकारात्मकता आहे का? समाजाचा वैचारिक दर्जा फक्त काय बीडमध्येच खालावलेला आहे का? मग का वारंवार हे बीडकडे अंगुली निर्देश केला जातो? याचाही आपण गांभीर्याने
बीड जिल्ह्याची बदनामी करतायत असं होत
नाही, बदनामी मी म्हणणार नाही. मी म्हणेन की ही नकारात्मकता वारंवार दाखवण्याचा किंवा माध्यमांच्या द्वारे म्हणा, अगर अन्य कुठल्या माध्यमातून ती पुढे काय येते आहे, अन्य जिल्ह्यांमध्ये अशी परिस्थिती असू शकते. किंवा मी तर म्हणेन की एकंदरीत सामाजिक वैचारिक स्तरच एवढा खालावलेला आहे की त्याला बीड अपवाद नाही आहे. परंतु बीडमधल्या या घटना येत आहेत पुढे आणि हेही मी त्याच्यामध्ये प्रामुख्याने सांगू शकेन की बीडमधली तरुणाई जी आहे ती म्हणजे कसलाही वैचारिक धरबंद नसलेली तरुणाई झालेली आहे आणि त्याला कारणीभूत आहे एक ठराविक वर्ग ज्यांना ही तरुणाई त्यांच्या मागे असणं हवं आहे आणि मग ती तरुणाई त्यांच्या मागे राहावी किंवा एक आमचा मोठा अनुयायी वर्ग आहे असं दाखवण्यासाठी त्यांना चांगल्या विचारांकडे नेणं किंवा अनुचित वर्तनापासून परावृत्त करणारा आज तिथं कुणीही शिल्लक राहिलेलं नाही असं दुर्दैवाने म्हणावं लागेल. आणि मग इथे प्रकर्षाने आठवण येते लोकनेते विनायकराव मेटे साहेबांची. ते एकमेव नेते असे आहेत की ज्यांनी तरुणाईला व्यसनापासून परावृत्त व्हावं म्हणून काम केलं. आणि मी आज अभिमानानं सांगेन की साहेब गेल्यानंतर, म्हणजे साहेब ऑगस्ट 2022 मध्ये गेले. तसं पाहिलं तर ऑगस्ट 2022 ते डिसेंबर 2022 हा कालावधी फार कमी होता, परंतु आम्ही साहेबांची व्यसनमुक्तीची जी चळवळ आहे ती डिसेंबर 22 पासून आजतागायत ती पुढे नेतो आहोत. हेतू हाच आहे की जो आपण बीडचा उल्लेख केलेला आहे की अशा सगळ्या गोष्टींवरती आपल्याला मात करून पुढे जाता यावं.
लोकप्रतिनिधींचं एक काम असतं, फक्त प्रतिनिधित्व, मतदारसंघाचं प्रतिनिधित्वच करणं हे इतकंच काम नसतं, पण सामाजिक समतोल राखणं सुद्धा एक लोकप्रतिनिधींचं काम असतं. सध्याचे बीडचे लोकप्रतिनिधी हा समतोल राखण्यात अपयशी ठरतात का?
अगदी बरोबर आपण बोललात की म्हणजे जेव्हा विनायकराव मेटे साहेब एक लोकप्रतिनिधी म्हणून काम करत होते, विधान परिषदेचे सदस्य म्हणून काम करत होते आणि प्रदीर्घ काळ मराठा आरक्षणावरती लढत होते, म्हणजे रस्त्यावर लढत होते, विधिमंडळात लढत होते, परंतु हे करत असताना त्यांनी कुठेही जातीय तेढ निर्माण होणार नाही याची काळजी घेतली. आणि दुर्दैवाने आज ते होताना दिसत नाही. प्रचंड मोठ्या प्रमाणावरती हा असमतोल आहे, असंतुलन आहे आणि याला कारणीभूत आहे म्हणजे अर्धवट विचार ज्यांच्या डोक्यात आहेत त्यांच्यामध्ये कुणीतरी हा विचार पेरून देणं की हा तुझ्या विरोधात आहे, तो तुझ्या विरोधात आहे, मुळामध्ये यांचा स्वतःचाच अभ्यास नाही आहे आणि अभ्यासाच्या अभावी मग ते समोरच्याला, म्हणजे मी नेतृत्व करते आहे तर माझ्यात ती निश्चितच क्षमता असली पाहिजे की मला इतरांच्या विचारांना दिशा देता आली पाहिजे आणि ते दुर्दैवाने काही प्रमाणामध्ये तिथे होताना दिसत नाही.
मागे काही दिवसापूर्वी तुम्ही फडणवीस, आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना भेटला होता. काय नेमकं कारण काय होतं?
ते लोकनेते विनायकराव मेटे साहेबांची जी जयंती आहे 30 जूनला असते, ती मुंबई शिवसंग्रामच्या वतीने यावर्षी 13 जुलैला मुंबईमध्ये साजरी केली जाते आहे आणि त्याचा विषय असा आहे आठवणीतील मेटे साहेब. त्यामुळे मेटे साहेबांचे जे सहकारी आहेत त्या सगळ्यांना आम्ही भेटून विनंती केली की ह्या कार्यक्रमाला आपण उपस्थित राहावं.
शरद पवारांनाही भेटला होता?
नाही, या बाबतीमध्ये शरद पवार साहेबांची नाही भेट झाली.
तुम्ही विधानसभेच्या निवडणुकांच्या अगोदर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये शरद पवार गटामध्ये प्रवेश केला. आता सक्रिय आहात पक्षामध्ये किंवा काम आता कुठल्या पक्षामार्फत काम?
आपण एक बघितलं असेल की मी प्रवेश केल्यानंतर मी विधानसभा निवडणूक देखील अपक्ष उमेदवार म्हणून लढवलेली आहे. त्यामुळे स्वाभाविकच मी त्या पक्षामध्ये कार्यरत नाही आहे, कारण त्या पक्षातलं आयुष्यच माझं अल्पस्वल्प 2-3 दिवसापुरतं होतं आणि आम्ही निवडणूक लढवण्यावर ठाम होतो, शिवसंग्राम निवडणूक लढवण्यावर ठाम होती. त्यामुळे त्या निवडणुकीमध्ये आम्हाला पक्षाकडनं संधी मिळाली नाही. मी निवडणूक लढवली आणि आजही शिवसंग्राम स्वतंत्रपणे तिथे काम करत आहे.
राष्ट्रवादीकडून परत पक्षामध्ये सक्रिय होण्यासाठी काय परत विचारणा झाली किंवा विनंती वगैरे काय करण्यात आली?
नाही, आता आम्ही असं ठरवलेलं आहे की म्हणजे शिवसंग्रामच्या सगळ्या कार्यकर्त्यांची ही आग्रही भूमिका आहे की जो आपल्याला चांगला न्याय देऊ शकेल अशांच्या सोबत आपल्याला जायचं आहे. त्यामुळे इथून पुढच्या काळामध्ये आम्ही अगदी विचारपूर्वक हा निर्णय घेणार आहोत.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, आता 2-3 महिन्यामध्ये या निवडणुका होणार आहेत. त्यामध्ये शिवसंग्राम पक्षाची काय भूमिका असणार आहे? शिवसंग्राम पक्ष बीड जिल्ह्याव्यतिरिक्तच निवडणूक लढवेल की संपूर्ण महाराष्ट्रभर निवडणूक लढवणार स्थानिक स्वराज्य संस्था?
नाही, एक आपण लक्षात घेतलं पाहिजे की साहेबांच्या जाण्यानंतरही शिवसंग्राम प्रत्येक जिल्हा, महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये कार्यरत होती, आजही ती कार्यरत आहे. त्यामुळे या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये ह्या स्थानिक कार्यकर्त्यांचं प्रतिबिंब उमटत असतं. त्याच्यामुळे त्यांच्या अपेक्षांना न्याय देण्यासाठी ज्या ज्या जिल्ह्यामधून आमचे कार्यकर्ते, पदाधिकारी निवडणूक लढवण्यासाठी उत्सुक आहेत तिथे आम्ही जरूर निवडणुका लढवणार आहोत. म्हणजे बीड व्यतिरिक्त अन्य जिल्ह्यांमध्ये देखील आम्ही निवडणूक लढवू.
उद्या साहेबांचा स्मृती दिवस आहे, काय आठवणी दाटून आल्यात आता स्मृती दिनानिमित्त?
खरं तर साहेब तसे एक पती म्हणून माझ्या वाट्याला खूप कमी आलेले आहेत आणि उद्या आम्ही जेव्हा हा स्मृतिदिन साजरा करतोय तेव्हा आठवणीतील मेटे साहेब म्हणून जेव्हा आम्ही समोर येतोय तेव्हा निश्चितच मला असं वाटतं की मी एक पत्नी म्हणून त्या आठवणी न मांडता मी त्यांच्यातला अनुभवलेला एक परिपक्व समंजस नेता अशा जर त्या आठवणी सांगितलं तर ते वावगं ठरणार नाही. आणि एका वाक्यात सांगायचं झालं तर मी म्हणेन की एकाच वेळेला अनेक भूमिका लीलया जो पार पाडू शकत होता असा तो नेता म्हणजे माझा पती विनायकराव मेटे.
या होत्या ज्योतिताई मेटे. ज्योतिताईंनी स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका कार्यकर्ते जर उत्सुक असतील तर नक्कीच आम्ही स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका जिथं जिथं उत्सुक कार्यकर्ते उत्सुक असतील तिथं तिथं आम्ही नक्कीच लढू, अशा प्रकारची भावना व्यक्त केल्या आहे. कॅमेरामॅन बालाजीसह मी प्रकाश, story.com, Mumbai.